वरील चारही कंपन्यांची पाणी मारण्याची कॅपॅसिटी आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही आहे इकोझेन कंपनीची तीन एच पीची मोटर. ह्या आहेत जी के कंपनीच्या तीन एच पी व पाच एच पीच्या मोटरी. जी के कंपनीचे मोटर व कंट्रोलर. ही आहे शक्ती कंपनीची तीन एच पीची मोटर. मोटरीची कॅपॅसिटी बघता बऱ्याच वेळेस चौकशी केली असता ही खरोखरच तीन एच पीची मोटर आहे असे समजले. ही आहे के एस बी कंपनीची तीन एच पीची मोटर. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या चारही कंपन्यांचा विचार करता शक्ती, के एस बी, इकोझेन व जी के सोल याप्रमाणे कंपन्या खूप छान आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.